अपघातस्थळावरून चालक पळून गेला तर त्याला दहा लाख रुपये दंड तसंच दहा वर्षांची शिक्षा होणार, असं वक्तव्य देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. यावर आक्षेप घेत buldhana जिल्ह्यातील वाहन चालकांनी केंद्रीय मंत्र्यांच्या वक्तव्याचा निषेध केला आहे.
Buldhana जिल्ह्यातील चिखलीतील श्री रेणुका माता चालक मालक असोसिएशनच्या वतीनं हा निषेध व्यक्त करण्यात आला. गृहमंत्री शहा यांनी जे स्टेटमेंट दिलंय ते चुकीचं आहे. कोणताही ड्रायव्हर हा जाणून बुजून अपघात करत नसतो, तर तो अनावधानानं होत असतो. कारण ड्रायव्हरला सुद्धा जीव आहे, परिवार आहे आणि त्यांच्या भरवशावर मागे बसलेल्या प्रवाशांची जीवाची सुद्धा त्याच्यावर काळजी असते. त्यामुळं असं कृत्य शक्यतोवर ड्रायव्हर मुद्दाम करत नाही आणि जर अपघात झालाच तर ड्रायव्हर त्या ठिकाणी थांबला तर त्यांचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून गृहमंत्र्यांनी आपलं वक्तव्य मागं घ्यावं अशी मागणीही करण्यात आली.
माननीय अमित शहाजी यांनी जे केलेले वक वक्तव्य किंवा ज्या धारा नवीन तयार केल्या त्यात थोडासा बदल करून ड्रायव्हर जगातला प्रत्येक ड्रायव्हरवर अत्याचार होणे किंवा अन्याय होणे असं आमचं मत आहे. त्यानिमित्त आम्ही माननीय तहसीलदार यांना आमचे रेणुका माता चालक मालक संघटना आहे व संघर्ष ग्रुपच्या वतीने त्यांना तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आहे. तरी कृपया करून आमच्या याच्यावर थोडा विचार करण्यात यावा.
अमितजी शाह साहेब यांनी जे ड्रायव्हर बांधवाबद्दल वक्तव्य केलेलं आहे किंवा त्यांनी त्या धारा नियमात बदल केलेला आहे, या धारा नियमात त्यांनी असं म्हटलेलं आहे की ॲक्सिडेंट स्थळी ड्रायव्हर कडून जर ॲक्सिडेंट झाला तर त्याला दहा वर्षाची सजा किंवा एक लाख दहा लक्ष रुपये दंड असा त्यांनी विषय घेतलेला आहे. परंतु ड्रायव्हर हा कोणताही पळून जात नसतो. तिथे समय सूचकता पाहून ड्रायव्हर जर पळून गेला नाही तर ड्रायव्हरच्या जीवाचंही काहीतरी बरं वाईट पब्लिककडून होत असतं, म्हणून हा ड्रायव्हर सुरक्षित ठिकाणी म्हणजेच पोलीस स्टेशनला जमा होत असतो. आणि तरी अमितजी शहा यांनी ड्रायव्हर बंधूचा थोडासा विचार करून या तरतुदीमध्ये बदल करावा ही मी त्यांना आग्रहाची विनंती करतो.